चारशे रुपये डझन. आणि हा कुठचा आहे?
देवगडचे सगळे देवगडचे.
सगळे देवगडचे आहेत का? आणि प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असेल साईजनुसार.
वेगवेगळे साईज प्रमाणे.
आणि तयार आहे आता आंबा.
Seven five zero six four three five nine six zero.
हां,
आवाज येते इथे पण आहे.
अच्छा, यांचं बॅनर आणि याच्यावर नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आलेलो आहोत आपण पुढच्या स्टॉलला. दादा कसे आहेत हे?
सातशे रुपये डझन.
आणि कुठचा आहे हा?
देवगड.
देवगडच्या. आणि हे हे पण तेच आहे, सेम आहे, सातशे रुपये डझन.
सगळे देवगड.
अच्छा, हां.
नैसर्गिक
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना दादा.
Double nine eight seven five nine five double eight three.
कुठून आलात आपण?
देवगड आंबो अ, देवगडचे आहे.
अच्छा, डायरेक्ट तिकडून आलात की इकडच्या स्थायिकात?
मिठबाव. नाही नाही, राहायला इथे आहे. आमचं गाव तिकडे आहे.
हां, अच्छा, मग तुमच्याकडचे आहेत का आंबे?
हा हा.
अरे वा, पण साईज बऱ्यापैकी आहे ग मोठी ही.
हा, हे आठशे रुपये बॉक्स आहे.
कसे आहेत हे? हां,
एक डझन घ्यायचं झालं तर नऊशे रुपये. ह्यामध्ये दहाचा.
अच्छा. आणि हे सेम आहे, पण साईज फार मोठी आहे ही.
सेम सेम आहे. हा.
तयार आहेत आणि आता हे.
हो.
आणि हे कसे आहेत?
हा आठशे रुपये डझन आहे.
हम्म, हम्म.
हा सातशे रुपये डझन आहे.
आणि सगळे एकच आहेत ना ते व्हरायटी?
हा हा, सगळे देवगड आंबा, फक्त साईज.
अच्छा
आठशे रुपये आहेत, सातशे रुपये आहेत, सहाशे रुपये आहेत, पाचशे रुपये.
अच्छा, कुठचे आहेत हे?
हे रत्नागिरी हापूस आहेत, निर्या बंदर.
अ, सगळे एकच आहेत ना व्हरायटी?
हो हो.
नाही नाही, सगळी वेगळी वेगळी व्हरायटी आहे.
वेगवेगळे आहेत.
हो हो हो.
अ, हे कुठचे आहेत मग?
हे हे आठशे रुपये डझन.
हां, साईज पण मोठी आहे फार, पाहू शकता तुम्ही.
साईज पण मोठी आहे. हो घ्या.
आता तुम्ही इथे डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, साईज बऱ्यापैकी
हे सातशे रुपये डझन साईज.
हां, पाहू शकता आपण, मस्तच. आणि हे कसे आहेत?
हे बाराशे रुपये डझन आहे. आणि हे हजार रुपये ड- अ, अ, पाचशे रुपये डझन आहे.
हे पाचशे रुपये डझन आहे. अच्छा, साईज बघू शकता तुम्ही हातानुसार.
हे पाचशे सहाशे रुपये डझन आहे, सातशे रुपये डझन आहे आणि हे आठशे रुपये डझन आहे.
हम्म, हम्म. बरं, आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर? हा पाटी यांचा बॅनर लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, डायरेक्ट तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. कसे आहेत ताई हे?
हे आठशे रुपये देवगड.
अच्छा, देवगडचे आहेत. सगळे एकच आहेत का?
नाही, हा सहाशेवाला आहे आणि हा सातशे.
हां, अच्छा, पण ही साईज जरा मोठी आहे.
हो, ही साईज मोठी. हा पण सातशे रुपये.
पण अजून एवढा रेडी नाही मला वाटतं.
नाही हो, कच्चा आहे.
हां
आपल्याकडे सर्व व्हरायटी आहे. हे दोनशे ग्रॅमचं फळ आहे, हे सहाशे रुपये डझन आहे.
हां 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 हां
हे अडीचशे ग्रॅमचं फळ आहे, हे आठशे रुपये डझन आहे.
हां हां
तीनशे ग्रॅमचं फळ नऊशे रुपये डझन आहे. साडेतीनशे ग्रॅमचं फळ हे हजार रुपये डझन आहे.
हां, साईज मोठी आहे पण ह्याच्यापेक्षा.
हो हो, साईज खूप मोठी आहे.
आणि हे कसे आहेत?
प्युअर हे सेम आहे. ते आमचं गिफ्ट पॅक आहे, तर तुम्ही बघू शकता.
बरं, अच्छा,
माझा contact number eight six five two eight double five zero four seven आणि आपला स्टॉल दादरमध्ये स्वामींचं मठ आहे, त्याच्या शेजारीच असतो.
कुठले आहेत दादा हे? रत्नागिरीचे आहेत. सगळे एकच आहे व्हरायटी? आणि कसे आहेत डझन?
हे आठशे रुपये आणि सातशे रुपये.
आठशे आणि हे सातशे. थोडं साईजमध्ये फरक आहे. ही साईज मोठी आहे पण ही. हो, फार मोठी आहे, पाहू शकता हाताच्या साईज. हो, सिक्स नाईन हां
Six nine six six three nine seven.
हां पाहू शकता इथे बरेचसे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतील, ते पाहणार आहोत. दादा कसे आहेत? हा हा फळ खूपच मोठं आहे.
सव्वा चारशे ग्रॅम.
अच्छा, आणि हे कसे आहेत?
हे एक हजार रुपये डझन.
हां,
नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये डझन.
अच्छा, पण ही साईज मोठी आहे ह्याच्यापेक्षा.
हं, हं, हं. हे बाराशे रुपये वाले.
हा कुठला आहे पण आंबा?
देवगड हापूस.
सगळे तेच आहेत?
हां, देवगड.
साईज मोठी आहे आणि तयार आहेत आता हे सगळे. काका, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नव्वद अकरा त्र्याहत्तर पाच शून्य शून्य तीन.
पाहू शकता अगदी चौपाटीच्या समोरच हे स्टॉलचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि समोरच स्टेज आहे. ते वेगवेगळ्या प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे प्रोग्राम असणार आहेत. अरे वा, खूपच छान. कसे आहेत हे?
वीस रुपये एक.
वीस रुपये एक. आणि हे काय ताई?
हे केक बनवलेत आम्ही घरी, होममेड केक, सत्तर रुपये.
आणि कसं आहे? सत्तर रुपये. आणि काय काय आहे?
हे लाल पोहे आहेत, कोकम आहे, आमसूल आहेत, अ, भाजका मसाला आहे, घावणे पीठ आहे, वड्याचं पीठ आहे, कोकण क- सरबत आहे, कैरी पन्ह आहे, आगळ आहे, कोकोनट नानकटाई आहे, गहूची नानकटाई आहे.
हम्म, हम्म. हम्म. ताई, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
ते सर, माझं नाव सौ हर्षदा हेमंत सावंत, मी भांडूपवरून आली आहे. आमच्या स्टॉलचं नाव आहे कोकण रत्न म्हणून आणि अ, माझा ना कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four five four zero two zero two eight nine.
काय आहे काका,
मँगो बर्फी आहे.
कसे आहे, काय प्राईज आहे
टू ट्वेंटी.
आणि किती दिवस राहते ही?
ही आठ दिवस.
अच्छा, बघूया आपण टेस्ट करून. हम्म, हम्म. खूपच छान.
आमरस ट्राय.
कसं आहे पॅकेट?
टू ट्वेंटी, दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस. आणि आमरसचा डबा कसा आहे हा?
हा पायरी आहे शंभर रुपये अर्धा किलो, हा दोनशे रुपये अर्धा किलो.
हम्म, हम्म. आणि हे काय आहे?
लोणचं आहे.
मग हे आहे, कांदा लसूण आहे, मोरंबा आहे, साठ रुपये.
कांदा लसूण. हे ट्राय.
हे लोणची आहेत आणि मसाले आहेत. पापडाचा स्टॉल सुद्धा आहे. कसे आहेत ते?
साठला एक पॅकेट, शंभरला दोन आहे, कोणतेही घेऊ शकता.
साठला एक आणि शंभरला दोन.
बिस्किट्स पण आहे.
बिस्किट सुद्धा आहेत. बघूया कसं आहे ताई हे?
One twenty, one thirty.
अच्छा, काय काय दादा? वडापाव आहे का?
वडापाव आणि मिरची पाव आणि कैरीचं पाव.
अच्छा, कैरीचं पन्हं.
तर इथे फूड स्टॉलसुद्धा आहेत, पाहणार आहोत आपण. अ, खिमा आहे का हा?
खिमा.
आणि अजून काय काय आहे?
मटन आहे, चिकन आहे,
चिकन आहे, मटन आहे.
आमरस आहे, पावभाजी.
अच्छा, आमरससुद्धा आहे. अरे वा, खूप सुंदर स्टॉल आहे.
पावभाजी पण.
वा वा. आणि ह्याच्यामध्ये काय आहे ताई?
वडे आहेत आणि पुरी आहे.
हा हा, खूपच छान. त्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा मंडळी. आपला स्टॉल नंबर किती आहे ताई? Twenty one. Twenty one. त्या स्टॉलला आता कुठे तयारी चालू आहे. पॉपकॉर्नचा स्टॉलसुद्धा आहे आणि पाणीपुरी भेलपुरीचा स्टॉलसुद्धा पाहायला भेटणार आहे आपल्याला.